ऋणालीने सांगावं, एक वर्षभर ती अगदी कधीही माझ्या घरी धाड टाकत होती, कधीही, अगदी बारा बारा वाजेपर्यंत ती माझ्या घरी बसली रात्रीच्या. तिला विचारावं की बाई तुला काय संगीता वानखेडेचं कधी चुकीचं दिसलंय? ती अशी गप्पा मारायची माझ्याशी, मी मशीनवर काम करत होते, हे तिला विचारावं खोटं आहे का खरं आहे. माझ्यावर तुम्ही आरोप करताय ना, विचार करून करा फक्त, बस मला एवढंच म्हणायचंय. तुम्ही जे बोलताय ना की पैसे घेतली, हो मी घेतले. तुम्ही ज्या ठिकाणी, मी त्या व्यक्तीचं अजूनही नाव घेत नाहीये, तुम्ही मला जिथं पाठवलं होतं ना तिला मदत करण्यासाठी जा, मी माझी कामं सोडून गेले. अगदी त्या ठिकाणी त्या दिवशी तर माझा आहे ना व्यवहार होता जमिनीचा, माझा आहे ना त्या ठिकाणी कुठेतरी मला पन्नास हजार एक लाख रुपये भेटले असते व्यवहार जर झाला असता माझा, तर मला कमिशन भेटलं असतं. जमीन खरेदी विक्रीचे व्यवहारही मी करते, माझं घर चालवायचंय ना मला. आणि मी आज नाही, मी अगदी कधीपासून करते ते. फक्त माझ्या दादामुळं मध्यंतरीचा काळ आहे ना बंद पडलं होतं, जरा मला वेळ देता येत नव्हता. मी म्हटलंय तुम्हाला, शब्दाने बोलले नाही बोलले. तिने फक्त हजार रुपये दिले मला जाण्या येण्याचे, तेवढेच घेतले होते मी. म्हणजे माझं बरं काम काय, तिच्यावर काय अत्याचार झालेला नव्हता. मग मी बोलायला गेले तर फार विचित्र आहे, मला बोलायचं नाही त्या विषयावर. हा, कुणाचा तरी तुम्ही संसार मोडसान, कुणाचा तरी नवरा घरात घेऊन बससान आणि तुम्ही म्हणसाल तिला मदत कर. मी अशा गोष्टीला मदत करत नसते, हे बेकायदेशीर आहे, हे बेकायदेशीर आहे. मग तुम्ही अशा गोष्टींना मदत करताय का? आणि त्याच्यामध्ये मला बोलताय का की तू पण आमच्यासोबत ये? नाही करू शकत मी, नाही करू शकत. तुमचा राग हा आहे का की ज्या दिवशी तिला ते कोण लोक गेले होते त्या पोरीच्या घरी, पण कोणतो कुलदीप पण ते, त्या दिवशी पण तुम्ही मला फोन केला की तू कात्रजला फोन कर, आणि मी फोन नाही नाही करणार. मी का करू, मी मी का करू? मी गुलाम आहे का तुमची? मी नाही करणार आहे. माझ्या ज्या मनाला गोष्टी पटत नाही ते मी करणार नाही. माझ्यावर जबरदस्ती काय तुमची? काय जबरदस्ती तुमची? चुकीच्या गोष्टी तुम्ही करता म्हणजे मी पण केल्या पाहिजेत का? ही कोणती जबरदस्ती? तुम्ही ब्लॅकमेल करताय मला. कुणी काय धुतल्या तांदळाचं नाही, मी पण काढीन मी. हे काय चार वर्षापासून हेच बघते मी. ज्या वेळेला मी तुमच्यासोबत जोडले ना, मला कितीतरी शेकडो बायकांचे फोन आले की संगीताताई तुम्ही चुकीचं करताय, पण मी सगळ्यांना खोट्यात पाडलं नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही. त्या व्यक्तीला भेटा तेव्हा तुम्हाला कळेल काय ते. अरे ज्या ज्या वेळेला तुम्ही वाद घालत होते ना त्या त्या वेळेला मी तुम्हाला हेच म्हणत होते की बस नका, अजिबात नका हे करू, तुम्ही कशाला करताय तुम्ही. ज्या ज्या वेळेला तुम्ही हे करत होते ना, मी रुणालीला सांगायची की रुणा तुम्ही लोक आहे ना त्या बाईला नका रे भडकवून देऊ, तुम्ही नका रे कुठल्या पण काही सांगत जाऊ, कोण काय बोलतो ना तिकडे विसरून जा, तिकडे तिकडच तुम्ही कशाला तुम्ही खाली कमेंट करून त्यांना सांगताय. अरे त्यांच्या घरात मध्ये दोन दोन म्हाताऱ्या बायका आहेत, त्यांना सांभाळावं लागतं, त्यांची लेक आहे. जीव तोडून स्वामींची शपथ घेऊन सांगते, वर वर नाही, मनापासून सांगत होते की तुम्ही लोक भडकवून देता आणि ती बाई भडकती, तिच्यावर केस होत आहेत, नका करू असं. हे मी रुणाला बोलत होते. हे जर यातला एकही शब्द खोटा असेल ना तिला विचारायचं. आज एवढी तळमळ होतीये ना कारण मी तेवढी बाजू उचललीये, आणि तुम्ही काल माझ्यावर लांछन लावताय, लांछन लावताय माझ्यावर.
जी बाई मला घाण घाण शिव्या देतीये त्या बाईचं तुम्ही कम्युनिटी कम्युनिटीला लावता. मी म्हणते तुमच्या घरी बोलवा तिला, अगदी तुमच्या मेळाव्यात बोलवा आणि मला शिव्या दिल्या ना म्हणून तिचं तुम्ही स्वागत करा, अगदी ट्रॉफी द्या तिला, माझं काहीच म्हणणं नाहीये, बिलकुल नाही. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बिलकुल आहे. पण तुमचं कसं झालं माहिती का, तुमच्याशी जोडलं ना, तुम्ही ज्यांच्याशी चांगलं बोलता ना त्यांच्याशीच आपणही चांगलं बोलायचं, तुमचं ज्यांच्याशी वाईट असेल त्यांच्याशी आम्हीही वाईट घ्यायचं, असं नसतं ताई. ही कोणची पद्धत, ही कोणची पद्धत मला सांगा ना. तुमचं जर पटत नाही त्या व्यक्तीशी मी पण बोलायचं नाही, ही कोणची पद्धत तुमची? हे बरोबर नाही असं. आणि तुमच्यासोबत ज्या ताई असतात ना त्यांना पण मला सांगायचंय की ताई असा खेळ खेळणं बंद करा. तुम्ही माझ्याजवळ काय काय बोललेले आहात, मी अजून एक शब्दही फुटलेली नाही, परंतु माझ्या मोबाईलला रेकॉर्ड असतं बरं का, मी ते मुद्दामून ठेवलेले आहे, कारण कोण कधी पलटेल सांगता येत नाही. माझ्याजवळ तुम्ही काय काय बोललेले आहात ना, ज्या वेळेला बीडच्या केसमध्ये गेल्या होत्या तिथं, तर विसरू नका आणि माझ्यासोबत खेळ खेळू नका. मला हे सांगायचंय. मला एक बोलायचं तिकडे एक बोलायचं, मी आतापर्यंत ही वाईट बोललेली नव्हती. याच केसमध्ये फक्त मी म्हटलं की नाही असं व्हायला नको, एक एक अंगावर घेऊ नका, विरोधात जाऊ नका, काही गरज नाहीये, संबंधच नाहीये विरोध करण्याचा. मनस्ताप आहे हा, भयंकर मनस्ताप आहे हा. सोपं वाटतं का तुम्हाला Social media वर कुणाचंही आयुष्य काढणं? बरं ते खरं आहे का खोटं ते पण नाही माहिती, कुणाला धरायचं आणि कुणासोबत जोडायचं, हे काय बरोबर नाहीये हे. माझ्यापेक्षा चार पावसाळी तुम्ही जास्त खाल्लेत, हे योग्य आहे का? आज जर हा मला सांगा ना, ही निका निकिता सिंघानिया काय केलं? इंजिनियर आहे तो मुलगा, संपवलाय त्याने जीवन. कशामुळं? मी चुकीचं बोलले काय? मी काय बोलले? अरे बरं, ही घटना माझ्या तालुक्यात मध्ये, पुणे जिल्ह्यात मध्ये आताची घटना आहे ताजी, अजून महिना पण नाही उलटला त्याला, की असंच लिव्हिंग रिलेशन लिव्हिंग रिलेशनशिप मध्ये राहत होते. त्याचंही लग्न झालेलं होतं, तिचंही लग्न झालेलं होतं, ती नवरा सोडून आली इथं. आ, याचा एक मुलगा तिने काढलाय तीन वर्षाचा, पैशाहून दोघांचे वाद होत होते, या पोरीचे सुद्धा वाद होत होते, पैशाहूनच होत होते. हिने मला स्वतः फोन करून सांगितलेलं आहे तो काहीच बघत नाही घराचं, तीन महिने झाले घराचं भाडं थकलंय, हा माझं बघत नाही. मागच्या वेळेस ज्या वेळेला हिने माझ्याकडे तक्रार केली होती ना, हिने स्वतः सांगितलं होतं मला की तो काहीच बघत नाहीये ताई, तीन महिन्याचं भाडं थकलंय, किराणा पण नाहीये घरातमध्ये, आणि इथं येऊन दादागिरी करतोय माझ्यावर. मग ज्या वेळेला तुम्ही या, कारण तुमच्या नात्याला नावच नसतं ना, त्याने केलं काय नाही केलं काय, बरं कोणत्या नात्याला ज्याच्यावर तुम्ही स्वतः तीनशे शहात्तरची केस केलेली आहे, ज्याच्यावर आणखी दोन तीन तीनशे शहात्तरच्या केस, हे मला तुम्हीच सांगताय की ताई त्याच्यावर तीन तीन तीनशे शहात्तरच्या केस आहे, ताई त्याच्यावर रॉबरीची केस आहे, ताई त्यांनी तोतया पोलीस बनून पोलिसांना फसवलं ती केस आहे, हे तुम्हीच मला सांगता. बरं तुम्हीच मला त्या व्यक्तीला धमकी पण द्यायला लावता की ताई त्याला सांगा माझ्याकडे येऊ नको, तो मला त्रास देतोय. मी तुम्हाला मदत सुद्धा केली, फक्त एक आई आहे तू म्हणून केली.
तू कोण आहे ना, तुझा तू डोक्यातच होती माझ्या, पण तू फक्त एक आई आहे ना या नात्याने मी मदत केली होती. आणि ज्या वेळेला तुला लोक घाण बोलत होते ना, मी खाली लोकांना सांगत पण होते की अरे जाऊ द्या, तिला कोणी समजवायला नव्हतं, आई नव्हती, वडील नव्हते, आजीने सांभाळ केलाय तिचा, नव्हतं तिला कोणी सांगायला, म्हणून तिच्याकडनं चुकला असेल. परंतु वारंवार चुका होईल. ज्या बाईने आमच्यावर लांछन लावलं, ज्या बाईने इतकं घाण, म्हणजे हे जे युट्यूबचं वातावरण आज घाण झालेलं आहे ना, त्या फक्त अमरावतीच्या बाईमुळे. ही त्या बाईच्या ताटात जाऊन परत बसली. म्हणजे मदत केली मी, मदत केली तुम्ही सुद्धा, तुम्ही सुद्धा केली ताई मदत तिला, आणि ती त्या ताईच्या त्या बाईच्या ताटात जाऊन बसली. पुन्हा त्या बाईचं तिचं वाकड झालं त्यावेळेला आपल्याकडे आली. म्हणजे आपण काय आहे, आओ जाओ घर तुम्हारा, काय आहे की नाही? बरं कुणाला यातनं निष्पन्न काय होणार आहे? ती सुधारणार आहे? बरं ठीक आहे, तिला सुधारायचं ना सुधरू देत. त्या माणसावर का, तिच्या नवऱ्यावर का अन्याय? त्याने काय केलं बिचाऱ्याने? त्याचा दोष काय आहे? त्याने हिला जबरदस्ती नेली होती घरी? नाही, ही स्वतःहून म्हटली मला यायचं, बरं ठीक आहे आली. ही स्वतःहून म्हटली मला, मग तू जाना प्रेमाने, तू Social media वर का टाकतीये तमाशा? म्हणजे ती बाई टाकत होती म्हणून ही टाकत होती की नाही? मग ही कशाहून सुधारणार? मग अजूनही ती बाई तशी तमाशा टाकते म्हणून ही ही पण टाकती करती की नाही तमाशा? मग कशाहून ही सुधारणार? कशाहून? ही म्हणतीये का मला तमाशा मांडायचा नाहीये? ती ज्या पद्धतीत मध्ये दादागिरी करते ना त्याच पद्धतीत हिची पण चालू आहे. काय लोकांनी तिला चुकीचा काय कमेंट टाकली की ही त्यांना लगेच विचारायलाच नको, त्यांच्यावर स्वारच होती. का बरं कोण ऐकून घेईल मला सांगा? चुकीचं चोर तर चोर आणि शिरजोर परत. ह्या अशा घटना घडतायत आणि तुम्ही माझ्यावर लांछन लावलंय का? वाईट वाटलं मला, वाईट वाटलं, पण मी मनाला लावून नाही, हा वाईट वाटणार पण मनाला लावून नाही घेतलं, कारण मी जर ती नाहीये तर मी का लावून घेऊ? मला वाईट वाटलं कारण काय माहिती का ताई, तुम्ही मला मदत मागितली नव्हती, पण मी मात्र मला असं वाटलं कुठेतरी तुमच्यावर अन्याय होतोय म्हणून मी स्वतःहून उभी राहिले होते. स्वतःहून तुमच्या बाजूने उभी राहिल्यानंतर मला खूप फोन आले, शिकार होशील, पण मी कुणाचंच ऐकलं नाही, कुणाचंच नाही. परंतु रात्री मात्र आहे ना, मी खरं सांगते, मी सकाळी या पाच वाजता झोपलेली, सगळे मला आठवत होते सगळ्या लोकांचे. माझं नाव घेताय तुम्ही, दनादन माझ्यावर आरोप करताय, कारण काय? फक्त चुकीच्या मुलीला मी म्हणत नाही तुम्ही मदत नका करू, तिला करा. आज मला सांगा, एखाद्या व्यक्तीने जर रेप केला तर त्याने माफी मागितली तर त्याला माफ करायचं, माफ करायचं त्याला? बरं एक नाही, तीन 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 महिलांना फसवलेलं आहे. एक केस आहे का की बाबा चुकून झाला असेल, एक आहे.
असं नाही ना समोरची व्यक्ती चांगली आहे मी मी मुद्दा म्हणून बाबा करते, अजिबात नाही. जर ती जर व्यक्ती सुधारण्यासारखी असेल ना किंवा त्याची त्याची वृत्ती सुधारण्याची असेल ना तर मी पण म्हणेल काहीच हरकत नाही. बरं मी काय म्हणते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे अगदी बरोबर, राहू देत ना दोघांना, माझं काहीच म्हणणं नाही. परंतु काय झालं, त्या त्या बाईला मारून टाकलं ना त्याने, उद्या हा बाबा या पोराला पण मारून टाकेल हो, हिला पण मारून टाकेल, जगू दे ना त्या पोराला. बरं त्या पोराचं भविष्य काय यांच्याजवळ, काय या लेकराचं भविष्य काय? तो जर त्याच्या बापाजवळ राहील, त्याला आजीचं प्रेम भेटेल, काकू त्याच्या काकी आहे त्याची, त्याची आत्या आहे, राहू द्या ना त्याला त्याच्या परिवारामध्ये, सुखी राहील तो मुलगा. त्याचा बाप सांगतोय की मी त्याचं भरण पोषण, त्याने इंग्लिश मीडियम मध्ये जर तो पत्र्याच्या घरात राहतो ना तरी त्याने मुलाचं शिक्षण ऍडमिशन इंग्लिश मीडियम मध्ये घेतलं होतं, त्याने काय मराठी शाळेत नव्हतं घेतलं, इंग्लिश मीडियम मध्ये त्याने मुलाचं ऍडमिशन घेतलं होतं. तो करू शकतो. काय एखाद्याला आहे ना तुम्ही तो अतुल सुभाष व्हायला मजबूर करताय, नका करू, चुकीचं आहे. खरंच महिला चुकतात हो ताई. तुमची मी वारंवार सांगत असते, तुमचं वक्तृत्व चांगलं आहे, तुमची तुम्हाला मांडण्याची कला तुम्हाला देवाने दिलेली आहे, प्रत्येकाला नसती हो. शब्दांची जुळवाजुळव प्रत्येकाला जमत नसती बरं का. तुम्हाला मांडण्याची कला आहे, तुम्हाला सांगण्याची, समोरच्याला तुम्ही सांगू शकता, तर चांगलं मांडावं ताई, नका असं करू. महिलांचे आयुष्य, पर्सनल आयुष्य किंवा काय नसेल ते पण कोणाशी तरी जोडायचं नका करू असं. कारण काय माहिती का, हे Social media आहे हो, इथं एक शब्द बोलला ना तुम्ही अख्खं महाराष्ट्रभर एका सेकंदात मध्ये होतं. कमवायला फार वेळ लागते हो, गमवायला एक सेकंद सुद्धा लागत नाही. ते खोटं आहे माहिती आहे, परंतु ते खरं आहे हे जोपर्यंत त्या लोकांपर्यंत जातं ना तोपर्यंत ही व्यक्ती याचं आयुष्य संपवून बसलेली असते. त्यामुळे नका करू असं. काही फरक नाही पडला, मला फक्त वाईट वाटलं. आणि पाच वाजेपर्यंत हाच विचार करत होते की मला जे लोक सांगत होते ना की तू शिकार होशील, ती मी झाली. आणि काहीच कारण नसताना. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठलंच तुमचं आणि माझं वैर नाहीये. अगदी तुम्ही ज्या दिवशी केस हातात घेतली त्या दिवशी जेव्हा माझं आणि तुमचं बोलणं झालं की तिने असं असं केलेलं आहे, तुमचं मला स्पष्टपणे बोलणं होतं की मला फक्त त्या पोरीवर अत्याचार झालेला आहे, तिला काही लोकांनी छळ केलेला आहे, मला त्यांच्यावर केस करायची संगीता, बस तेवढं झालं ना, मी तिथनं लाईव्ह घेणार आहे, सांगणार आहे, हिचा आणि माझा विषय संपला. मी तोपर्यंत तुमच्यामध्ये आले का? तुम्ही केस दाखलपर्यंत करेपर्यंत मी एक शब्दही काढला नाही. तोपर्यंत त्या पोरीच्या नवऱ्याचे मला फोन येत होते, मी त्याला म्हणत होते नाही त्यांचं होऊ दे, त्यांनी मला शब्द दिलेला आहे, नंतर मी बोलेल याच्यावर. त्याच्यानंतर मला माझ्या पोरीने सांगितलं की असं असं केलं होतं माझ्यासोबत म्हणून, जी माझी मानस कन्या आहे तिने.
तुम्ही काल बोलता बोलता बोलल्यात लाईव्ह मध्ये की ती म्हणत होती की मला माहित नव्हतं आतमध्ये कोण बसलेलं आहे आणि मी सोडून दिलं. ताई असं नसतं, असं नसतं ताई. तुम्ही बसून तिला समजावता त्या माणसाच्या पुढं की हा माणूस तुझं किराणा भरेल, हा माणूस तुझं तुझ्या मुलीचं शिक्षण करेल, हा माणूस तुझ्या रूमचं भाडं भरेल, आणि काय लग्न करती, लग्नात काय पडलेले, राहा त्याच्याजवळ. कोणत्या उद्देशानं तुम्ही सांगताय तिला हे? तुम्ही लग्न नव्हते लावून देत तिचं, त्या माणसाची रखेल म्हणून राहा हे त्या पूर्वीला तुम्ही सांगत होते. आणि परत तुम्ही म्हणताय की मी काहीच केलं नाही. रेकॉर्डिंग आहे ताई माझ्याकडं, मी देऊन आले पोलिसांना. मी कधीच चुकीचं करणार नाही ताई. मी पण एक स्त्री आहे, मी पण भोगलंय. माझ्या हातून कधीच कुठल्याही स्त्रीला मी माझ्या माझ्याकडून तिला त्रास होईल ना असं मी कधीच वागणार नाही. माझ्या उभ्या हयातीमध्ये मी कधी वागणार नाही असं, कारण मी स्वतः भोगलेला आहे, मी स्वतः भोगलेला आहे. नाही हो असं केलं पाहिजे कुठल्याच महिलेने. तुम्ही महिला आहात, कायदे तुमच्या बाजूने आहे, म्हणून तुम्ही इतका गैरफायदा नका ना घेऊ त्याचा, इतका गैरफायदा नका घेऊ.